नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चटपटीत थंडगार कैरीचं पन्हं किंवा कैरीचं सरबत कसं करायचं ते बघणार आहोत. उन्हाळा चालू झाला म्हटलं की कैऱ्या भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि उन्हाळ्यामध्ये कैरीचं पन्हं शरीराला थंडावा देतं, त्यामुळं आपल्याला हे कैरीचं पन्हं आज कसं करायचं ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरबत आपल्याला चविष्ट आणि मसालेदार बनवायचं आहे, तर असं सरबत तुम्ही करून पिलं तर नेहमी असंच सरबत तुम्हाला आवडेल, इतकं चविष्ट लागतं. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी तीन चार मध्यम आकाराची कैरी घेतलेली आहे. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कैऱ्या आलेल्या आहेत, तर थोड्या काही कवळ्या आहेत, त्यांना कोय पण पकडली नाही आणि काही चांगल्या झालेल्या आहेत. तर अशा मी इथे शेतातून आणलेल्या ह्या कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर या कैरीची पूर्ण सालं काढून घ्यायची. तर इथं मी पूर्ण सालं काढून घेतलेली आहे. तर एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. तर असं खोलगट भांडं घ्यायचं, नाही तर एखादा डब्बा घ्यायचा. इथं मी कुकर लावतच होते, तर यामध्ये मी ह्या कैऱ्या लावून घेतलेल्या आहेत. तर कैऱ्या मस्त आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. तर इथं मी कैऱ्या मस्त अशा शिजून घेतल्या आणि छान अशा शिजलेल्या आहेत. तर यामधली आपल्याला ही कोय म्हणजे गाभा काढून टाकायचा आहे. तर बघू शकता इथे आणखी याला कोय पकडली नाही, फक्त गाभाच आहे. तर असेही आपल्याला काढून घ्यायचे आहे. तुम्हाला हे कुकरमध्ये लावायचे नसेल तर एका गंजामध्ये पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये कैऱ्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथं आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे मिक्सरचं, त्यामध्ये हे पूर्ण बल्ब टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथं मी एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर हे गूळ आपण यामध्ये टाकून घेऊया आणि अर्धी वाटीला कमी म्हणजे तीन ते चार चम्मच इथं मी साखर घेतलेली आहे. तर ही साखर आपण यामध्ये टाकू. तुम्हाला हे दोन्ही मिक्स करायचे नसतील तर तुम्ही गूळ किंवा साखर पण टाकू शकता. तर इथं मी अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, ते टाकायचं. अर्धा चमचा इथं जिरं पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जिरं पावडर नसेल तर साधं जिरं घेतलं तरीही टाकू शकता. आणि इथं सेंधव मीठ घेतलेलं आहे, तर दोन चम्मच सेंधव मीठ टाकायचं. याला थोडासा छान असा सेंट किंवा फ्लेवर येण्यासाठी आपल्याला दोन विलायचीचे दाणे टाकायचे आहे. आणि इथं मी पुदिना घेतलेला आहे, तर यामधला आपण चार पाच काड्या टाकून घेऊया. जास्त पण पुदिना टाकायचं नाही, नाहीतर त्याने सरबत करसड लागू शकतं. तर हा आपला सर्व मसाला यामध्ये टाकून झालेला आहे आणि हा आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. तर इथं मी मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आपण यामध्ये पाणी टाकलेलं नाही, बिन पाण्याचंच आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. तर हे यामधलं मी थोडंसं काढून घेत आहे.
तर यामधलं आपल्याला थोडं काढून घ्यायचं आहे आणि थोडं या मिक्सरच्या भांड्यामध्येच ठेवलेलं आहे. तर इथं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी अर्धा ते पाऊण ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि हे आणखीन आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं हे सरबत तयार झालेलं आहे. बाजूला ठेवूया आणि आपण यामधलं काही काढून ठेवलेलं होतं तर ते असं काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. तर हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये हे चांगलं एक महिना टिकतं. तुम्हाला जेव्हा कधी सरबत प्यायचं असेल तेव्हा तुम्ही याचं सरबत करून पिऊ शकता. तर असं हे आपलं महिनाभर टिकणारं सरबत किंवा कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. असं हे सरबत किंवा कैरीचं पन्ह आपलं मस्त तयार झालेलं आहे. तर हे आपण ग्लासमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता अगदी झटपट असं हे कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. तुम्ही केव्हाही हे कैरीचं पन्ह करून पिऊ शकता. तर अशा पद्धतीचं झटपट कैरीचं पन्ह तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि महिनाभर याचा स्वाद घ्या. किंवा घरी पाहुणे आले आणि खूप ऊन आहे तर अशा भर उन्हामध्ये तुम्ही हे कैरीचं पन्ह अशा पद्धतीने हे मिक्स करून घेऊ शकता. तर हे दोन दोन चम्मच आपल्याला या ग्लासमध्ये टाकायचे आणि यामध्ये थंडगार पाणी टाकून घ्यायचं आहे. बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे आणि हे अशा पद्धतीने सरबत तयार करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरून घेऊ शकता. तर बघा हे असं आपलं हे सरबत तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचं सरबत तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.